असतील पाण्याच्या असतील स्ट्रीट लाईट असतील गटरी असतील मी परवाच आपल्या कुंडच्या मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत की अंडरग्राऊंड ड्रेनेजचे सुद्धा एस्टिमेट करायला या टेक्निकल सँक्शनचे सुद्धा सगळ्या कागदपत्री त्याचे सुद्धा पेपरवर तयार करा पाणी पुरवठ्याची मंजुरी झाली की लागलेच आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजने सुद्धा स्कीम टाकायची म्हणजे दोन्ही स्कीम एका वेळा परत एकदा हे करायचं परत रस्ते करायचे परत लिस्ट सारखे सारखे रस्ते खोर खोदता येणार नाहीत त्यामुळं ते दोन्ही संघ संघसंघ साईड बाय साईड त्या दोन्ही चालू झाल्या पाहिजे त्यामुळं अंडरग्राउंड दोन्हीच्या स्कीमचं सुद्धा मी इस्टिमेट करायला सांगितलं त्याला सुद्धा लवकर आम्ही टेक्निकल सायन्स म्हणून ते सुद्धा आम्ही पुढे प्रोसेस केलं अमृत दोन मुले पहिला अमृतमध्ये जे हे तुमचा समावेश त्यातला पाणी पुरवठा स्कीम त्यावेळेस सुरू झाली सुरू झाली काय झालं काय नाही कोणाची बॉडी घेतली कशामुळे झालं काय झालं ह्याच्या खोलात जाण्यापेक्षा त्यावेळा काय यांची मध्ये झाले काय झाले मला बाकीचं काय मला त्या खोलात जायचं पण ती पाणी पुरवठा ही, जा। पुर ही अपूर्ण राहील अनेक वेळा दोन तीन चार वेळा त्याला मुदतवाढ दिली तरी सुद्धा कामाची कुठेही प्रगती झाली नाही आणि शेवटचे सगळं प्रकरण ही न्यायप्रविष्ट आणि न्यायप्रविष्ट झाल्यामुळं अनेक दिवस ती न्यायप्रविष्ट <laughs> मग आम्ही विचार केला की ज्यानंतर मला लोकांनी तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली त्याला आम्ही असा विचार केला की हे अनेक दिवसांच्या पासून हा पाणीपुरवठा प्रश्न आहे आणि एका बाजूला नद्या दोन नद्या ह्या गावच्या आहेत आणि माणसं आणि अजून गावाला स्वच्छ पाणी मुबलक पाणी मिळू शकत नाही ही काय परिस्थिती फारशी काय चांगली नाही दृष्टीनं आपण निर्णय घेतला की नवीन पाणी पुरवठा योजना ही करावी आणि जुनी पाणी पुरवठा योजना ही बंद करावी त्यामध्ये सुद्धा त्यात लिगल त्या पार्टीने कंत्राट दिलेलं होतं अगोदरच्या लोकांना त्यानं ते कोर्टात गेल्यामुळं अनेक दिवस ते कोर्टामध्ये प्रलंबित त्याला विनंती करून अजूनही आम्ही विनंती करतो अजूनही पूर्ण त्याचं सेटल झालेलं नाही हा एक भाग तरी सुद्धा आपण त्यातनं हे झाले ही नगरपालिका आणि त्या कंत्राट झाला पण सामान्य माणसाची सामान्य माणसाची म्हणून आपण सरकार दरबारी आपण त्याला नवीन पाणी पुरवठा योजना हो ही आपण त्या आपण नगरीला द्यावी अशा पद्धतीची मागणी आपण केली त्या पद्धतीनं आपण त्यांना जे नवीन आता जे लागणार आहे पाणी पुरवठ्यासाठी त्याची सगळी तांत्रिक मान्यता आपण नगरपालिकेच्या माध्यमातून घेतली आणि प्रशासकीय मान्यतेला प्रशासकीय मान्यता म्हणजे पैशाची तरतूद करायसाठी म्हणून आपण त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण अनेक दिवस प्रयत्न करत असताना नगरोत्थान योजनेअंतर्गत त्याचं बजेट संपलेलं त्यामुळं अनेक दिवसांच्या पासून मग परवा आम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्र्याला आम्ही भेटलो एकनाथ शिंदेसाहेबांना आणि म्हणून काही पूर्ण आम्हाला हे पाणी पुरवठा आमचा हा मंजूर झाला पाहिजे कारण ह्यात सामान्य माणसाची कुठेही चूक नाही अगोदरचं काय झालं ते बॉडीनं काय केलं बॉडीनं का मदत वाढ दिली कशाची ती दिली त्या कंत्राटदारानं का काम केलं नाही या खोलात दा आम्हाला जाण्यापेक्षा सुद्धा आम्हाला लोकांना पाणी देणं हे आम्हाला त्याचं आमचं प्राधान्य हे राहील mm. त्यामुळं त्याला आपण ती स्कीम की अर्बन डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर फंडमधनं आपण त्याला तरतूद करून त्याला पैसे द्यावेत mm. अशा पद्धतीची विनंती आपण राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनी केलेली आहे त्याप्रमाणे त्यांनी मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे प्रस्ताव आपण आपलं कामकाज चालू आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला आपल्याला ईडी आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे चे प्रोजेक्ट नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू बी एच के होम्स प्रोजेक्ट